हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे वैदर्भीय पद्धतीचा कुरकुरीत व झणझणीत मसालेदार पोह्या व कुरमुऱ्याचा चिवडा. आपण दोन्ही मिक्स करतो आहे आणि मी त्यासाठी घेतलेले आहे पातळ पोहे, कुरमुरे, कांदा, मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता. आणि इकडे आपण मसाले घेतलेले आहेत तीळ, जिरं, मोहरी, अख्खे धने, आमचूर पावडर, सोप, धने जिरं पूड, डाळ्या आणि शेंगदाणे. इकडे मी कढई घेतलेली आहे गरम करायला. मी मोठी कढई घेतलेली आहे कारण पोहे अर्धा ते पाऊण किलो असतील. आता त्यावर मी थोडं तेल घालते आहे. आपण पातळ पोहे घेतलेले आहे, त्यावर तेल आणि मी आता हळद घालून घेतलेली आहे. आणि आपल्याला हे पोहे छान परतून घ्यायचे आहे. बघा, याच्या सगळ्या साईड छान परतल्या गेल्या पाहिजे पोह्याच्या, कारण आपल्याला चिवडा छान कुरकुरीत करायचा आहे. आता गॅस कमी करायचा आहे आपल्याला आणि कमी गॅसवर छान हे भाजून घ्यायचे आहे पोहे. मी 2 चमच्याच्या साहाय्याने पोहे परतत आहे, कारण की ते एका चमच्याने ना थोडे कठीण जातात पोहे भरपूर असल्या कारणाने, आणि कढई पण छान मोठी आहे. आपल्याला हे कंटिन्यू परतायचे आहे पोहे, कारण की नाहीतर हे खाली लागायची भीती असते, जळतील ते पोहे. चला तर मी इकडल्या साईडने गॅस कमी करून लसूण ठेचून घेते आहे. आपल्याला तो मिक्सरमधून नाही काढायचा आहे, तो ठेचून घ्यायचा आहे. लसूण ठेचल्या कारणाने तो छान क्रिस्पी पण होतो तेलात आणि तो दाताखाली जेव्हा येतो ना तेव्हा खूप छान लागतो चिवडा. आता मी दुसऱ्या कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पोह्याचं बाजूला ठेवलेलं आहे मी आणि तेल छान गरम झालं आणि मी त्यात शेंगदाणे तळायला घेतलेले आहे. शेंगदाणे आता आपले छान तळून झालेले आहे, त्यावर मी आता डाळ्या घालून घेणार आहे. डाळ्या ऑलरेडी शिजलेल्याच असतात, त्या थोड्या वेळी आपण तेलात परतून घेतल्या तरी चालतात. बघा आता आपल्या डाळ्या आणि शेंगदाणे थोडे परतवून घेते आहे मी तेलात. आता हे परतून झालेले आहे आणि मी आता हे कढईतून डायरेक्ट मी भाजलेल्या पोह्यांवर ते टाकते आहे, कारण त्यात तेल पण निथळून जातं आपल्या पोह्यांवर. आता मी कांदा बघा कसा उभा चिरून घेतलेला आहे आणि बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि आपण कांदा पूर्ण छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. बघा, आपण बिर्याणीला जसा कांदा तळतो ना तसाच कांदा आपल्याला चिवड्याला पण लागणार आहे. बघा, आता आपला कांदा छान तळत आलेला आहे. खूप जण चिवड्यामध्ये कांदा टाकत नाही, पण कांद्याने पण चिवड्याची टेस्ट छान वाढते बरं का. बघा, आता अशा प्रकारे आपण ब्राऊन कलरमध्ये कांदा तळून घेतलेला आहे. आता तो पण काढून आपण पोह्यांवर घालणार आहोत.
आता मी बारीक चिरलेली मिरची घालते आहे. ती आपण उभी पण चिरू शकतो, पण मी बारीक चिरून घेतलेली आहे. ती चिवड्यामध्ये छान मिक्स होऊन जाते. तळल्यावर ती कुरकुरीत होते आणि चिवड्यामध्ये छान ती मिक्स होऊन जाते. त्यावर आता आपण कढीपत्ता घालून घेतो आहे. मी कढीपत्ता भरपूर घालत असते चिवड्यामध्ये. कढीपत्ता आणि कोथिंबीर माझ्या चिवड्यामध्ये भरपूर असतो. मसालेदार चिवडा होतो तो एकदम. बघा आता आपण छान परतून घ्यायचं आहे कढीपत्ता तेलामध्ये. कुरकुरीत होईपर्यंत आपण सगळं हे परतून घेणार आहोत. त्यावर आता आपण ठेचून घेतलेले लसूण घालतो आहे. ते पण छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा लसूण दाताखाली आलं ना कुरकुरीत झालेलं, खूप छान टेस्टी वाटतो चिवडा. आणि त्यावर आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. बघा कोथिंबीरची पण क्वांटिटी चांगलीच घ्यायची आहे. त्यामुळे काय आपल्या चिवड्याचा कलर पण खूप छान येतो कढीपत्ता आणि कोथिंबीर जास्ती घेतलं की. आता हे सगळं छान कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. बघा आपलं हे आता तळून झालेलं आहे, छान कुरकुरीत झालेलं आहे. आता हे आपण काढून घेणार आहोत चाळणीच्या साहाय्याने. आणि आपण हे पोह्यावरच घालणार आहोत. बघा आता मी इथे थोडंसं तेल वाढवलेलं आहे. त्यावर आता मी मोहरी पूर्ण तडतडवून घेणार आहे. त्यावर जिरं, अख्खे धने आणि सोप. सोपीनी पण टेस्ट छान येते बरं चिवड्याची. आणि तीळ, हे सगळं मी घालून घेते आहे आणि गॅस बंद करते आहे. त्यात थोडं तुम्ही खसखस पण घालू शकता, पण मी आता घातलेली नाही आहे. आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे. हे थोडं थंड झालं की आपण त्यावर आता तिकडे मी कढईत आता ते आपण सगळं वर टाकले होते दाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, मी ते हलवून घेते आहे, थोडंसं खालीवर करून घेते आहे. बघा आणि इकडे आपलं तेल थोडं थंड झालं की आपण त्यावर आता मसाले घालून घ्यायचे आहे. मी त्यावर हळद, चवीप्रमाणे तिखट, मी थोडं तिखट जास्तीच घालते आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट घाला कमी जास्ती. आणि त्यावर मिक्स केलेलं धने आणि जिरं पूड घालून घेते आहे मी.
बघा, आपला मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत आणि हा मसाला मी आता भाजलेल्या पोह्यांवर घालून घेते आहे. आणि आता आपल्याला हा मसाला पोह्यांना छान लावून घ्यायचा आहे. पोहे छान परतून घ्यायचे आहे. गॅस सुरू करून घ्यायचा आहे. चला तर आता आपण पोहे आणि मसाला छान मिक्स करून घेणार आहोत आता. आणि गॅस कमी करूनच आपल्याला हे परतायचं आहे, नाहीतर आपला चिवडा खाली जळू शकतो. बघा तर आपल्या चिवड्याचा कलर किती छान येतो आहे. बघा, हे छान परतून घ्यायचे आहे. मी मीठ घालून घेतलेलं आहे, ते मीठ दाखवता आलं नाही, ते स्किप झालेलं आहे माझ्याकडून थोडा व्हिडिओ. आणि त्यावर आता आपण आमचूर पावडर घालून घेणार आहोत. थोडा चिवडा आंबट लागतो, त्याच्यामुळे छान लागतो तो पण. बघा, आता ही आपली पहिली रेसिपी झाली आहे चिवड्याची. फक्त इथपर्यंत आपण एक चिवडा करू शकतो. बस हा चिवडा आता तयार झाला की त्यावर थोडी पिठी साखर घातली की तो पोह्यांचा चिवडा झाला. आता मी ती पहिली कढई होती मसाल्याची, त्यात मी थोडेसे कुरमुरे भाजून घेते आहे. गॅस कमी करून थोडे हलके भाजून घेते आणि क्रिस्पी करून घेते आहे. आपल्याला कुरमुरे आणि पोह्यांचा चिवडा करायचा आहे. यात मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, नाही तर फक्त पोह्यांचा चिवडा पाहिजे असेल तर आपला तयार आहे. त्यावर मी थोडी पिठी साखर घातली की तो चिवडा आपला तसा तयार आहे. बघा किती छान दिसतो आहे. मी त्यात आता थोडंसं ॲड करायचं म्हणून थोडे कुरमुरे घालते आहे आणि आपली क्वांटिटी पण वाढते आणि मुलांना कुरमुऱ्याचा चिवडा जरा छान वाटतो. बघा, आता कुरमुरे आपण मिक्स करून घ्यायचे आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. बघा, तर आपला कुरमुऱ्या आणि पोह्यांचा चिवडा तयार आहे. त्यावर थोडं पिठी साखर घालते आहे मी, त्यांनी पण थोडी चव आपली छान येते आहे. बघा, आपला झणझणीत कुरकुरीत मसालेदार चिवडा आता आपला तयार झालेला आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पिठी साखर घातली होती. चला तर हा थंडा झाला की आपण हवाबंद डब्यात त्याला ठेवायचं आहे. गरम गरम चिवडा आपण बंद डब्यात ठेवू नाही शकत, कारण तो नरम होईल. तो थंड झाल्यावरच ठेवायचा आहे.
बघा, चिवडा करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.